वा, मस्तच. स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण अगदी थोडंसं इडलीचं पीठ शिल्लक होतं त्यापासून उत्तप्पा अगदी साध्या सोप्या व घरातील उपलब्ध साहित्यातूनच कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर हे पहा, इथे माझ्याकडे इडलीचं थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं होतं, आपण त्यापासून मस्तपैकी असा उत्तप्पा बनवूयात. आता मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. पाणी आपण आवश्यकतेनुसार घालून घ्यायचं आहे. कधी कधी इडली वगैरे करून झाली ना की थोडंफार पीठ आपलं शिल्लक राहतं, अशा वेळेस आपण वाया न घालवता काही ना काहीतरी थोडंफार आपलं बनवायचं. आता मी यामध्ये पाणी आणि मीठ घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपण फेटून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने आपण हे इतपत असं पीठ सैलसर भिजवलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मी इथे एक अर्धा अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ही एक हिरवी मिरची आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे आणि कांदा, हे सर्व आता आपण यामध्ये घालून घेऊयात. हे पहा, कांदा घालून घेतलेला आहे, टोमॅटो, हिरवी मिरची आणि भरपूर अशी आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे यामध्ये. आणि हे आता आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. याच पिठाचे आपण आप्पे देखील बनवू शकतो, फक्त त्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालायचा. आता मी इथे उत्तप्पा दाखवणार आहे, तर मी सोडा वगैरे काही घालणार नाही यामध्ये, अगदी किंचितसं पाणी थोडंसं घालून घेते यामध्ये आणि हे व्यवस्थित असं फेटून घेऊया. इकडे मी तवा ठेवलेला आहे गरम करायला. आपला तवा छान असा गरम झाला की आपण त्यावरती असं तेल सोडायचं आहे आणि हे तेल व्यवस्थित आपण तव्यावरती असं पसरवून घेऊयात या पद्धतीने. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर तुम्ही त्याने देखील लावू शकता. आता आपण हे यावरती घालून घेऊया. हे असे व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे. थोडंसं जाडसरच करायचं, फार पातळ करायचं नाही आपल्याला. हे असे गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि साईडनं अगदी किंचितसं असं तेल टाकून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपला उत्तप्पा निघायला मदत होईल. आणि हे मीडियम गॅसवरतीच एक 2 ते 3 मिनिट होऊ देऊया. हे पहा, आता या पद्धतीने आपण हे असं कडा सोडवून घ्यायचे आहे. एक साईड होत आलेली आहे. आता आपण हळूच हलक्या हाताने पलटी करून घ्यायचे आहे आणि आता हे देखील एक 2 मिनिट वगैरे शिजू देऊयात.
हे पहा, आता आपले दोन्हीही साईडनं व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण दुसरा देखील उत्तप्पा करून घेऊया. पहा, आता आपला दुसरा उत्तप्पा देखील बनवून झालेला आहे आणि सोबत मी ही हिरवी चटणी देखील बनवलेली आहे आणि त्याचबरोबर चहा देखील आहे. आता आपला मस्तपैकी नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर हे पहा मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन आणि अगदी सोप्या पद्धतीच्या रेसिपी पाहायला भेटतील. धन्यवाद.